नमस्कार मित्रांनो, विविध देशात जाऊन पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा बुरखा फाडण्यासाठी मोदी सरकारने सर्वांना अचंबित करत तयार केलेल्या शिष्टमंडळात मोदींचे कट्टर विरोधक असणाऱ्या शशी थरूर व असउद्दीन ओवैसींची निवड का केली? मोदी सरकार या आडून राजकारण करत आहे का? मोदी सरकारचा पाकिस्तानला उघडं पाडण्याचा नेमका प्लॅन काय? भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून लष्करी कारवाईत पाकिस्तानला चारी मुंड्या चीत केलं. आता भारत सरकारने खास रणनीती तयार करून पाकिस्तानला जगात उघडं पाडण्याचा प्लॅन केला आहे. ते करण्यासाठी सरकारने एक सर्वपक्षीय शिष्टमंडळ तयार केलेलं आहे. त्याविषयीची इनसाइड स्टोरी पाहण्यासाठी मी Utkarsh Kondawar आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी धक्का देणारे निर्णय घेण्यात माहीर आहेत. यापूर्वीही असे निर्णय घेऊन त्यांनी सगळ्यांना चकित केलेलं आहे. शशी थरूर यांना प्रतिनिधी मंडळात सहभागी करून घेण्याचा निर्णयही तसाच आहे. शशी थरूर यांनी संयुक्त राष्ट्रसंघात दीर्घकाळ काम केलेलं आहे. थरूर यांनी सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये U N S C R यामध्ये करिअरला सुरुवात केली. एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी पर्यंत शशी थरूर हे सिंगापूरमध्ये U N S C R कार्यालयाचे प्रमुख होते. सन एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये त्यांना राजकीय प्रकरणांसाठी अवर महासचिवांचे विशेष सहाय्यक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. यात युगोस्लावियात शांतता मोहीम राबवण्याचाही समावेश होता. दोन हजार सहा मध्ये थरूर हे कोफी अन्नान यांच्यानंतर संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासचिव पदाच्या शर्यतीत होते, परंतु त्यांना ही संधी मिळाली नाही व ते दुसऱ्या क्रमांकावर राहिले. शशी थरूर हे कूटनीतीचे जाणकार आहेत. कोणत्या देशाचा काय स्वभाव आहे, त्या देशाला उत्तर कसं द्यायचं याची त्यांना चांगली जाण आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धविरामाचे क्रेडिट घेण्याचा प्रयत्न अमेरिकेचे राष्ट्रपती ट्रम्प यांनी केला. त्यावेळी थरूर यांनी मोदींच्या मौनाचं समर्थन केलं. थरूर यांनी पीएम मोदींच्या त्यावेळच्या मौनाला कूटनीतीचा भाग म्हटलं. असंच रशिया युक्रेन युद्धातही मोदी सरकारच्या कूटनीतीचं थरूर यांनी समर्थन केलेलं होतं. मी भारतीय सैन्याने पाकिस्तानातील दहशतवादी अड्ड्यावर केलेल्या हल्ल्याचं स्वागत करतो. पाकिस्तानला आता कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी, जेणेकरून दुसरे पहलगाम होणार नाही. पाकिस्तानच्या आतंकी स्ट्रक्चरचा समूळ नाश झाला पाहिजे. हे विधान आहे असउद्दीन ओवैसी यांचं. ऑपरेशन सिंदूर आधी Owaisi पाकिस्तानला इतक्या कठोर शब्दात फटकारतील याची कुणाला कल्पनाही नसेल, परंतु त्यांच्या या वक्तव्यावरून त्यांनी याची प्रचिती दिली. ओवैसींनी भारतीय सैन्याच्या ऑपरेशन सिंदूरचं सुरुवातीपासूनच समर्थन केलं. टीव्ही चॅनल्सच्या डिबेटमध्येही त्यांनी सरकारच्या या कारवाईचं समर्थन केलं. अनेक वेळा तर त्यांनी पाकिस्तानी प्रवक्त्यांवर तुफान हल्लाबोल केल्याचेही दिसले.
पाकिस्तानला त्याच्या कृत्यांची कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे, असे Owaisi म्हणाले. प्रतिनिधी मंडळातील कोणता सदस्य कोणत्या देशात जाणार याची माहिती अजून समोर आलेली नाही. परंतु मुस्लिम असल्याने Owaisi यांना कदाचित मुस्लिम देशात धाडले जाऊ शकते. जागतिक पातळीवर Owaisi मुस्लिम देशांसमोर ज्यावेळी भारताची बाजू मांडतील त्यावेळी त्यांच्या वक्तव्यात वजन राहील. Owaisi एक राजकारणी तर आहेतच, शिवाय ते एक चांगले वकील देखील आहेत. त्यामुळे Owaisi त्यांचं म्हणणं नेहमीच त्यांची बाजू तर्काच्या आधारे मांडताना दिसतात. त्यामुळे त्यांनी केलेल्या वक्तव्याला काउंटर करणं सहजासहजी शक्य होत नाही. यामुळेच मोदी सरकारने त्यांची निवड या शिष्टमंडळात केली आहे. आता राहतो प्रश्न हा की मोदी सरकार यामागून राजकारण करत आहे काय? तर त्याचं उत्तर नाही असंच द्यावं लागेल. कारण हे सर्वपक्षीय शिष्टमंडळ आहे, त्यात सगळेच आले. आणि समजा जरी राजकारण करून देशाचा फायदा होत असेल तर योग्य माणसे योग्य त्या कामासाठी निवडली जात असतील तर एक देशवासी म्हणून आपल्याला त्याची अडचण असायचे काही कारण नाही. अशाच प्रकारच्या व्हिडिओ व शॉर्ट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.